मनोज भाऊ, मनोज भाऊ, मनोज भाऊ, मनोज भाऊ.
सुद्धा रक्षासूत्र बांधून माननीय अमृता वहिनी त्यांना रक्षासूत्र बांधणार आहेत. मनोज दादा नेहमी सुनीताताईच्या पाठीशी उभे असतात, तसेच ते आता आपल्या सगळ्या महिलांच्या पाठीशी उभे राहणार आहेत.
दिनू भाऊ
वहिनी, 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 वहिनी.
दिनू भाऊ कॅमेरा मागे ना, एकदम समोर.
थोडंसं इकडे, इकडे, इकडे.
दिनू भाऊ.
वहिनी, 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 या बाजूला, या बाजूला, इकडे, इकडे. मॅडम, इकडे, मॅडम, मॅम, मॅम.
माननीय यानंतर माननीय दिलीप भोयर, दिलीप भाऊ भोयर हे सुद्धा दिव्यांग आघाडीमध्ये आलेले आहेत. आज रक्षाबंधनचा आणि राखी पौर्णिमेचा खूप सुंदरसा पर्व आहे. इथलं वातावरणही खूप छान आहे आज देवगिरीचं आणि फार आनंद आहे.
समोर चालले गेले.
रक्षाबंधन करणार आहे सिंगजी यांना विनंती करते की त्यांनी मंचावर उपस्थित व्हायचं आहे. मान्य
यार, माझ्या कॅमेरा समोर बघून गेलो.
आणि आज या नारळी पौर्णिमेच्या रक्षाबंधनच्या पर्वावरती आपण सगळेजण इथे उपस्थित झाले, सगळे त्यांचा फार फार धन्यवाद की ते आपण सगळे इथे आलात. आजच्या या पर्वावर खरंच एका बहिणीने आणि तेही आमच्या अमृता वहिनी दक्षिण पश्चिमच्या महिलांनी राईट साईडच्या आपल्या सगळ्या बंधूंना राख्या बांधायच्या आणि पश्चिमच्या महिलांनी लेफ्ट साईडच्या सगळ्या बंधूंना राख्या बांधायच्या.
काय मुलगा सारखं.
5 जणांचे आपण करून घेतले. आता महिला मोर्चा या साईडचे करतील. दक्षिण पश्चिम राईट साईड इथे संदीपजी जोशी पण आपले भाऊ उपस्थित झालेले आहेत, त्यांना पण मी विनंती करते की त्यांनी मंचावर यावे.
तू सोडते का आता? अरे यार, काय करू राहिला?
अरे मित्रा, मागणं धक्का नको मारू ना यार.
वहिनी.
वहिनी थोडं.
यानंतर
नाही ना मॅडम, तिरपया.
ए, हा फॅन बंद कर. हा फॅन बंद कर.
अंगठी आहे का सोन्याची?
हो, आहे आहे.
मॅडम, थोडा फ्रंट द्या ना.
थोडेसे आणखीन तिरक्या होऊन जाल, आणखीन साईडला होऊन जाल. हा, ती चेअर मागे घेऊन घ्या.
बघा बघा मॅडम, फ्रंट फ्रंट. झाला झाला झाला.
Madam, madam, madam.
वहिनी, वहिनी, वहिनी.
आणि एक स्वीट वाटी आहे ना, त्याच्यामध्ये ठेव. येस. जयसिंग दादांनी बहिणीला एक गिफ्ट पण दिलाय. धन्यवाद दादा तुमचा. दिव्यांग करतात, तुम्हा सगळ्यांना ते दिसत नाहीये, पण असो असो कार्यक्रम चांगला सुरू आहे.
हे थोडं मागे येऊन जा तुम्ही.
तो मोबाईल मागे कर बरं.
Mobile, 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 mobile.
हे ताट मागे घ्या ना, ताट मागे घ्या ना तो. थोडं मागे या ना तुम्ही, थोडं मागे येऊन जा.
की आपण दिव्यांगांना तर बांधणारच आहोत, पण महिला दिव्यांग आपल्या सोबत आहेत, त्याच्यातल्या एका मात्र ताईंना आपण रक्षासूत्र करून घेणार आहोत वहिनीच्या हाताने.
लोकांना दाखवायला की ते किती वेगळं आणि चांगलं काम करू शकतात आणि तसेच तुम्ही आहात. एक गोष्ट कमी असली जरी तुमच्याकडे, पण तुमच्याकडे सोन्यासारखं मन आहे, तुमच्याकडे काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही वेगळे आहात आणि तुम्ही इन्स्पिरेशनल आहात. आत्ताच मला कळलं की जयसिंगजी तुमच्यावर पण एक चित्रपट बनणार आहे. पुस्तक तर आहेच, पण चित्रपट बनणार आहे आणि इन्स्पिरेशन जे तुमच्यामुळे लाखोंना करोडोंना मिळणार आहे ती एक रिपल सारखी एक इन्स्पिरेशनल कहाणी सगळ्यांच्या मनात जाऊन बसणार आहे, ज्यांनी लोक स्वतः पण पुढे जाऊन खूप काही करतील, याचा मला आनंद आहे. आणि जसं आधी तुम्ही दोघांनी म्हटलं की आज स्त्री सशक्तीकरणाचा दौर आलेला आहे. यात आपण राखी रक्षाबंधन ही आपली पिढ्यानपिढो चालू असलेली जी परंपरा आहे ती चालू ठेवतो, पण त्याच्यात आता एक चेंज आहे, मॉडिफिकेशन आहे. काय आहे की जेव्हा स्त्री राखी बांधते पुरुषाला, पुरुष तर एक प्रण घेतोच की तिची रक्षा करेल, पण आज स्त्री पण प्रण घेते आजच्या जमान्यात की मी सुद्धा माझ्या भावाची रक्षा करीन, त्याच्या मागे उभे राहीन. तर हा एक बदल आहे जो आपण स्त्रियांनी मिळून घडवलेला आहे. आणि देवेंद्रजींनी पण तुमच्या सुखाची एक रक्षा करण्याची शपथ घेतली आहे, ज्यामुळे आपल्याला लाडकी बहीण योजना समोर आलेली आहे. आणि ती फक्त एक जे आपल्याला खात्यांमध्ये जी अमाऊंट्स मिळत आहेत ती म्हणून नाही की त्यांना काही पॉलिटिकल गेन पाहिजे, पण त्यांना एक फिलिंग आहे की आपल्या स्त्रियांना जेवढी जमेल तेवढी मदत आपण चालू करणं जरुरी आहे. तर आणि त्याच्या अगेन्स्ट काय उपहार मागितला काल देवेंद्रजींनी की तुम्ही फक्त साथ द्या आणि प्रेम द्या, तेवढंच खूप आहे की आम्ही अजून चांगली कामं करत राहू. एवढंच मी म्हणून आपले दोन शब्द संपवते. आपल्याला राखीचा प्रोग्राम करायचा आहे आणि आता सर्व स्त्रियांबरोबर माझं नवीन नातं चालू झालंय नणंद भाऊजाईचं, तर ते नवीन नातं मला खूप मनापासून आवडतंय. तर आपण एकमेकांशी मन मोकळ्या राहू, काही इच्छा असतील दुःख सुख वाटू आणि त्यांनी अजून हे नातं सुंदर बनेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आपल्या पोलीस बहिणींना सुद्धा, नंदांना, पोलीस नंदांना सुद्धा वहिनी राखी बांधतात. सुरक्षा त्या सदैव करत राहतात वर्ष. वहिनी, आपण हे रक्षासूत्र बांधलं. बंटी भाऊनी आताच सांगितलं की जसे आमचे देवेंद्र भाऊ आपल्या सगळ्यांचे प्रमुख आहे आणि त्यांचा ॲज अ मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून ते आपली रक्षा करतात, ते उपस्थित झाले आहे.
सर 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 दिनू हो तिकडे. सरको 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 तिकडे हो तिकडे तिकडे. मॅडम मागे या, मॅडम मागे या, मॅडम मागे या तुम्ही.
मॅडम उठून जा तुम्ही, इकडे उठून जा. उठा उठा.
अच्छा.
अरे ये मैडम, ये नहीं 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 नहीं,
या मॅडम समोर.
ही देवेंद्रजींसाठी तुम्ही मला बांधताय.
देवेंद्रजीच्या लाडल्या बहिणी आहेत सगळ्या आणि लाडल्या वहिनी त्यांना ओवाळतात आहे.
नाही, आता आमच्या बहिणीनी राखी बांधली, आता लाडक्या भाऊंसाठी पण योजना निघेल.
नाही, निघाली आहे ना रोजगाराची.
संदीपजी.
कारखान्यामध्ये हे.
नाही, राजनैतिक लाडके भाऊ.
दिनभाऊ.
यानंतर मनोज दादा घाटे, त्यांनी त्यांचं थोडं समोर मनोज दादा धोटे या चेअरवर बसून.
हा, त्यांना तिथे येऊ द्या.
सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी बसून जायचं आहे.
मी बसू का?
भारतीय जनता पार्टी.
मी बसू? अच्छा, ठीक आहे.
मॅम, आज सगळ्या दिव्यांग बांधवांना आपण रक्षाबंधनचा सण त्यांच्यासोबत साजरा केला, काय भावना आहे? आणि आज तुम्ही एक सुतोवाच केला, सगळ्या बहिणींसोबत तुमचं एक नवीन नातं पण निर्माण होत आहे राज्यात.
आज सर्वांनाच रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जयसिंगजी माझ्याबरोबर आहेत, त्यांना मी राखी बांधली. बंटीजी आहेत ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आणि मला खूप आनंद आहे की माझ्या या दिव्यांग दिव्य बांधवांना मी राखी बांधली आणि हा आमचा आता जन्माचा एक संबंध इथनं चालू झालेला आहे भाऊ बहिणीचा. तसंच मी काही स्त्रियांना सुद्धा राखी बांधली आणि त्यात त्यांनी देवेंद्रसाठीच एका प्रकारे मला शुभेच्छा दिल्या आणि त्या मी देवेंद्रजींना नक्की कळवेन आणि त्यांच्याबरोबरच एक नातं चालू झालं माझं आज.
हे रक्षाबंधन या महिलांसाठी महत्वाचं होतं, कारण लाडकी बहीण योजनेचे त्यांना पैसे देखील मिळाले, राजकीय त्याचा लाभ घेणार नाही असं देखील म्हणणं आहे.
समोर
लाडकी बहीण एक खूप चांगली योजना अशी चालू झालेली आहे, पण मला वाटतं तो एक मनात जी संवेदना होती आपल्या शासनाच्या मनात की स्त्रियांसाठी काहीतरी आपल्या परे चालू करणं जरुरी आहे, ते चालू केलं आणि गरीब स्त्रियांना आणि पात्र स्त्रियांना हे आता मिळणं चालू झालं याचा मला आनंद आहे.
या योजनेच्या माध्यमातून देवेंद्रजींना लाखो कोट्यवधी बहिणी ज्या आहेत त्या लाभल्या, तुम्हालाही केवढा नणंद जे आहे ते लाभल्या.
आमचं नवीन नातं जसं मी आता सांगितलं नणंद भावजाईंचं चालू झालेलं आहे आणि त्यात खूप प्रेम येणाऱ्या दिवसांमध्ये वाढणार आहे हे मला दिसून येत आहे.
विरोधकांनी कुठेतरी टीकाही या सगळ्या योजनेसंदर्भात केली, कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सावत्र भाऊ असा उल्लेख केला. तुम्ही काय सांगाल, त्यांना काय संदेश द्याल?
मला एवढं ठाऊक आहे की विरोधकांनी देवेंद्रजींच्या चांगलेपणावर, देवेंद्रजींच्या ट्रान्सपरन्सीवर, ऑनेस्टीवर किंवा जलयुक्त शिवारसारख्या योजनांपासून चालू करून प्रत्येक योजनेवर पण टीका आजपर्यंत केली आहे. तर यावर टीका करतील हे काही नवीन बाब नाही आहे. तर त्याची सवय झाली असल्यामुळे आम्ही चांगली कामं चालू ठेवू आणि ते टीका करत राहतील.
पण आता महाविकास आघाडी म्हणतं की आमचं सरकार आल्यावर 3000 रुपये लाडक्या बहिणींना देऊ, अमाऊंट वाढवून देणार आहे.
तुम्ही वाहन देण्यासाठी आग्रह.
मला एवढं माहीत आहे की जे चालू झालंय ते त्यांनी चांगल्याने चालू ठेवावं आणि पुढची काय तरतूद असेल ते आज तेच ठरवतील आणि ते सगळ्यांपुढे आणतील.
Thank you.